आज काय काय काम नाही, धंदा नाही, काहीच नाही बाई, मरू दे. काम धंदा सारा आवरून झाले, डोक्याला टेन्शन नाही, काहीच नाही, आज निवांत बसायचं. बाय भावाजी काय हो?
आलो बाबा.
काय हो?
त्या जावाचं मग खूप भांडण झालं. मला काही करमानच गायचं घरी.
हा.
म्हणलं जा फिरत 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 गजराबाईकडे. वहिनी आता, पण आता ती लहान असल्यामुळं तिला वहिनी नाही म्हणत, पण नावाने हाका मारू शकतो बा.
हम्म.
बरं काय चाललंय बाकीचं?
काय नाही बाई भावाजी, मा काम धंदा आवरला, निंदणं खुरपणं सगळंच झालं.
हा.
अन तुमचे भाऊ गेले गावामध्ये, ते रेशन दुकानात नाही का ते थंब घ्यायचं काम चालू आहे तिकडं.
काच
ते थंब घेऊ राहिले ना.
थंब म्हणजे?
हा, ते अंगठे नाही का घेऊ राहिले.
हा हा हा, मग याला थंब म्हणत्या काय?
हम्म. हा.
हा का बरं अंगठा नाही का?
आणि मी बी बसले, पण रान जसं काय नुसतं चिन बिनच वाटत सुटलं आज.
का?
काय माहिती बाई, मला तर असं करमानाच घरामध्ये. मग मी म्हणले चल बाई बाहेर जाऊन बसू.
मी तर तोच विचार केला.
हम्म.
मला काय घरी कर्माना थोडीशी आमची थोडी कुरबुर झाली बरं का.
हा, कोणाची माय जावाची न तुमची?
तिला हा, मी तिला काय म्हणलं, मला किस करून दे.
हम्म. हा.
ती म्हणते काय लय लाडाचा आला काय, तिकडे जाय तो वाटोळ हो दे म्हण.
हम्म. हा. बाई पाय बाय.
यायला मग म्हणून आता दुसरं कोण आहे का घरी?
मग का बरं घरी कोणीच नव्हतं का?
मग म्हणलं आता गजराकडे जावा.
हा, मग घरी कोणी नसेल, मग तुमच्या जीवाला असं वाटलं असं किस करावा बा असं.
हा, मग आता ती होती तर तिनं असं सांगितलं, मला थोडा संतापच आला.
हा. हा.
मग मी आता वायता का ना तुझ्याकडे आलो, आता तू तरी मला केस करून दे.
हम्म. काय बोला ते आहो, तुम्हाला पटायला पाहिजे भावाजी.
का बरं? का पण?
मग तुम्हाला माझ्या जावाना किस नाही करून दिला म्हणजे लगेच तुम्ही माक किस करायला आले.
अरे पण बिघडत आहे का?
काय बोला ते आहो.
अगं माझ्या आवडीचा प्रश्न आहे तो.
अहो आवडीचा प्रश्न काय आला असं थोडी.
नाही नाही पण
अहो मी तुमची भाऊजाई आहे, तुम्हाला पटायला पाहिजे माशा असं बोलायला.
ए गजा खरं सांग का, म्हण तिनं माझा तिरस्कार केला, मग तू करते का?
हम्म. अहो तिरस्कार करायचा काय प्रश्न आहे बाबाजी, असं थोडी.
मग मग
तिनं तुम्हाला किस करून नाही दिला मग तुम्ही काय अशा बाया जांभडी तिंडा त्या काय?
हा, अरे पण आपल्याला गरज आहे, मला ते किस लय आवड आहे, लय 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 आवड आहे.
अहो तुम्हाला मी काय म्हणते, तुम्हाला गंज आवड आहे किस करायची, मी ते नाही म्हणते, पण मग तुमची बायको तुम्हाला किस करून नाही देऊ राहिली, मग ती का कुठं भरती झाली काय?
हा मग
हा, ते तिचं काम आहे ना.
हा ती म्हण तिकडे सपाटा, ती म्हण हा कवाय किस मागायचा म्हण तुमचा तिकडे सपाटा होऊ द्या.
सांगा बरं मग.
आयला पण मग का बरं?
अहो होतं तुम्हाला सांगते, एकदा वय वाढलं का माणसाचं त्या गोष्टीमध्ये नाही इंटरेस्ट राहत.
हा
नातवंड आमक तमक त्याच्यामध्ये माणूस आहे ना गुरफटून जातं.
अगं पण त्या किसाचा आणि वयाचा काय संबंध आला म्हणजे?
मग बरोबर आहे ना. मग आता तिथं कोणी असल मग माही जाव तुम्हाला म्हणले असल तुमच्या डोक्यात फरक पडलाय, बोलत माणूस वया मानाने असं.
बरं आता आपण दोघंच आहे ना इकडं, मग तू दे करून.
हा, मी कस काय करून देईन? मला काय नवरा नाही का काय? मा नवरा काय कुठं उसाला पाणी भरायला नेऊन घातला काय?
आईला ये नवरा
अहो, काय भाव चळ्यावानी चावळा त्या तुम्ही, तुम्हाला पटायला पाहिजे.
आईला ए गजरा, तुला खरं सांग का?
आपल्याला नाही पटत बाई असं.
अरे नवऱ्याचा आणि याचा त्याचा आणि किसाचा काय संबंध आहे का?
नाही पण ते मला नाही जमणार बाई. आणि ते मी तुम्हाला लई इज्जत देते आणि लई इज्जत करते तुमच्यावाली, पण तुम्हाला पटायला पाहिजे असं मला नाही पटत असं.
का म्हणून? नाही नाही, पण का मला केस दे, मी तसं जाणार नाही आता.
हं. आपण तुमच्या काय डोक्यात फरक पडला का भावाजी?
अगं मी
अहो आपलं नातं काय आहे? हं?
हा देरबाळा असू दे ना,
तुम्ही मला बापाच्या जाग्यावर आहे आणि तुम्ही खुशाल मला म्हणता का तिला नाही तिनं नाही करून दिला किस, मग तू मला किस करून दे.
मग दे, मी जाणारच नाही तसा.
अहो ही कुठली पद्धत आहे अशी? मला नाही पटत असं तुमचं.
काय?
येऊ द्या तुमचे भाऊ, तुमच्या भावाला मी सांगते, मला या असं पटत नाही.
अरे अरे पटायचा विशेष काय आहे?
मग बरोबर आहे.
माझ्या आवडीचा प्रश्न आहे ना.
असं थोडी.
हे बघ, एक काम कर बर का, मला आहे ना एक काम आज.
हम्म हम्म. तुम्ही बाजूला सारखा भावाजी.
नाही नाही, मी मला
मी काय म्हणते, तुम्हाला पाहिलंय मी कधी डोक्यावरचा पदर पडून दिला का?
मग आता कसा पडलाय?
मग तुम्ही सारखा बरं बाजूला, लांब असायचं माझं ओढून.
नाही, मला किस दे.
तुम्ही बाजूला सारखा.
मी आज किस घेतल्याशिवाय जाणार नाही.
ते ना ते तुमचा भाऊ आला का तुमच्या भावाला सांगा मी आज गजरीला किस केल्याशिवाय जाणार नाही.
हा काय
तुम्ही असं बोला त्यांना, मग पाहू काय रामायण महाभारत होतं.
गजरीला किस अगं माझा मी अगं तुझं नावावर आलोय आणि तू तरी मला नाही म्हणणार नाही.
मी नाही म्हणायचा प्रश्न नाही आहे, माहिती आहे जमणार नाही भावाजी. मी तुम्ही बाजूला व्हा आणि ते तुमचा भाऊ आले का तुमच्या भावाशी बोला.
नाही, हा ते भाऊ बिव जाऊ दे, मी जटत नाही.
तुम्ही माझ्या अंगाला झटू नका. मी तुम्ही मला बापाच्या जाग्यावर आहे.
हे बघ, एक काम कर, मला किस दे.
हा मी नाही करून द्यायला रिकामी.
का बरं मला किस करून दे?
मी कशी काय करून देईन?
हा
गजरे,
अरे वा अरे वा. हा
हा
अरे काय तमाशा?
ये पा, तुम्ही इकडून या.
हा,
हा काय तमाशा आहे पा.
ए शिरप्या,
तुला तू याच्या का घरी राहते
तुम्ही मला काल काय बोलू राहिले?
का?
तुमच्या भावाला सांभाळा.
अरे तू माझ्या,
खुशाला आला आणि तू तुला
ते पहा ना काय बोलू राहिले.
अरे माझ्याशी बोल ना भाऊ. तुझ्या भाऊजाईला म्हणलं अरे मला लय आवडत आहे ना, मला किस करून दे.
काय बोलतो काय? हा, आता तो तो वय का किस करायचं?
हा
आदरचा गदर झाला ना, बाहेर खालवरून डावळा झाला ना.
म्हणजे
हा, अरे काय आकली बाई, आकली सारखा वाघ
अरे अरे तिला मी म्हणलं तर ती म्हणती ए तिकडे तो वाटोळ दे, म्हणजे मला काही समजा ना बा.
हिच्या घरू कोण नाही एवढ्या म्हणून.
अरे थांब ना
मला काल काय म्हणून राहिले?
रात्री म्हणलं मा का तोंड कर, त्या का तोंड करून झोपली तू. आणि मग याला ते तिकीच नाही का म्हाताऱ्याला करू?
किस.
मी त्याला काला किस करून देईन? काय चावळू राहिले तुम्ही?
हा, तू गप रे, तू गप.
अरे शिरप्या तू माझा,
आमचे का ग हे तुमचं का बोल लफडे?
हे लफडे का आता?
मग तो काय मागतोय?
इड कोण आले? ते आले ना इड, ते बायकोचं घरानं सांगू राहिले.
हा, मला किस मग तुला म्हणून निंदायला जा, तू याच्या का दगड थांबली का?
पाहिलं ना आता हे कुठंचे कुठं पेटलं,
याच्या का दगड थांबली का तू?
अरे पण नेमकं अरे मी काय मागून
हे कुठचे कुठं पेटलं पाहिलं ना?
मी काय म्हणतो तुला, फारकत फारकत घे.
राहिलो?
म्हणजे हे काय चाललंय?
याच मला आवडायचं नाही, नखरे नखरेच आवडायचं नाही.
पण
तो मला म्हणतो तो मला की तू आधी त्याला देता किस, म्हणून तो किस मागवतोय.
अरे पण मग
मी आतापर्यंत कधी तुम्हाला म्हणले का असं?
नाही, आणि मी केव्हा म्हणलो का?
हा, पाहिले पाहिले नवरा पण त्याला घेतले वर बसून.
त्यांना पाहिलं आहो.
ए बाबा, तू वर बस.
नवरा पण त्याला घेतलं वर बसून तू.
अरे माझं ऐक ना.
अहो काय चावळू राहिले, मी पहिलीच बसेल होती बाई.
हा.
काय बाई मा डोक्याला ताण झालाय.
अरे तुझी भाऊजाई नाही म्हणली.
तिचा डाबा होतो त्या मा मा भाऊजवळ, तिचं नाव नको माव.
आईच.
मी काय होतो, तिनं लावती मिसरी तेव्हा तू काय तिचं घेतच किस.
हा, म्हणजे
हा.
मिश्रीचा आणि किसाचा काय संबंध आहे?
हा पेतोय दारू, दारू पेतो, मग याची बायकोला कसं काय ती किस?
आता आहे ना ही भानगड अशी झाली, एक कोल्ह आणि 17 ठिकाणी येलं.
ए शिरप्या,
काय
आता ही एक घरची कटकट सात घरी बाहुली.
तू ये ना त्या.
भाऊ, तुझ्या तुझ्या घरी तू किती तुझ्या बायकोचं किस घे, पण माझ्या बायको का नाही जमणार.
अरे मी तुला काय विचारून राहिलोय?
मी एवढा नवताना असून तरी मी त्या का मागितलं का तुला कधी किस मागितला? रात्री मला हौस आली, ती म्हणून इकडं तोंड कर, तर ती म्हणलं झोपून घ्या गपचूप.
ए मला
सकाळ बहुत हल्लो का एकल ते तकल तू हल्लो का?
नाही.
हा, मग हा काच काय किस मागतो तुझ्याकडं?
ऐक ऐक ऐक. अरे मी तिलाही म्हणलं फक्त एवढं एवढं दे, हिला बी एवढं एवढं मागवतो तरी देत नाही.
हा, जाऊ.
एवढा काय आणि तेवढा काय, पण कायला मागावं माग तिकडे ते तुमच्या तुमच्या बायको मागायचं ना.
हा, पण तू तुझ्या वयामानानं वाग ना तू.
अरे मला लय आवडतो येड्या.
नवताना तर मागितला तर काही नाही.
अरे नवतरण्याचा म्हाताऱ्याचा,
मी काय होतो, आता तुझं वय झाले, वया मागला वागा ना तुम्ही.
अरे म्हाताऱ्याचा न नवतरण्याचा किस्सा जवळ तुला माहित आहे का?
तुम्ही लाज लाजा कुठल्या लाजा या वयात?
आईला आता काय करावं बा.
याच्यामुळे ना ते दादा कोणत्यांना गाणं म्हातारीला भरलं चला पाणी थेंब थेंब असे.
अरे दादा चळाचा सुद्धा इथे पोटाचा संबंध आहे, मला आवडीचा संबंध आहे, म्हणलं थोडा करून.
हा, तुला हिचाच आवडतो किस.
हा? आयला. अरे मी खरं बोलून राहिलो शिरप्या.
बाई मला तर असं झालं बाई, इकडं
हा?
तू तू चूक नाही.
आड आणि तिकडं इर, मला मला असं झालं.
ही केअर सुनी नाही, केअर सुनी अशीच करते दर टायमाला.
ऐक,
म्हणजे काय केलं म्या?
तो त्याला फोन करून बोलेला असेल, मी
कोणला?
नाही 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 नाही
रंगे हात पकडवलं म्हणून तो तुम्ही आता पटकन पडत सुटले एकमेक.
अहो काय चावळ सुटले, मी इड बसले बाबाजी इतक्यात आले इड.
माझा.
आले ना.
बाबाजी म्हणे तोवाल्या जावाला म्हणलो मला किस करून दे, तर ती म्हणे तिकडं तुमचं काळं पांढरं करा, तुम्हाला वयाचं काही भान आहे का नाही. मग म्हणून म्हणे मी तो का आलो, म्हणे गजरे मला ना थोडा किस करून दे, मला किस करू दे म्हणे.
अरे मग वयाचा आणि किसाचा काय संबंध आहे?
तू शांत बसतो का वयाचा आणि किसाचा?
आईला.
पण या वयामध्ये तुला शोभतो का किस घेणं? आता तुला ढवळे केस झाले, तुला तोंडाला बाका.
तुमच्या मी पोरीच्या वयाची आणि तुम्ही मला म्हणते मला किस करू दे.
अरे लाज कुठल्या बा तुम्ही? मला हेच काय आवडत नाही. आता जाऊ दे, माझ्यापेक्षा वडील आहे, पण आता तुला बोलाव काय मला असं झाले.
अरे मी काय म्हणतो, तळून नसेल देता येत ना, भाजून दे बा मला.
म्हणजे
म्हणजे
किस बटाट्याचा.
अग बाई, तो किस तुम्हाला करून नाही दिला का माझा आवा ना? मग तुम्ही म्हणायचं ना मला किस तळून दे, तुम्ही म्हणते किस करून दे.
हा आता मला काय, मी त्या माग गावाला गेलतो तेव्हा खाला होता.
गजरे गजरे तो म्हणतो बरोबर आहे, त्याला ना शब्द तांदूळ होते वाट.
त्या मागं नाही शब्द खाला तुला ऍडमिट केलं तर मग डॉक्टरने काय सांगितलं, उपास जर झाला ना फक्त बटाट्याचा किस.
हा हा. मग मग तिला मी म्हणलं तुझ्या बाबजाला, तर तिला नव्हतं करायचं खरं म्हणजे.
हा हा
ती म्हणत तो सपाटा होते तिकडं, मला घरात जात नाही.
बरं बरं.
गजरीकडे आलो तर गजरी म्हणते तुमचं. हा
आम्हाला वाटलं हा किस,
हा
त्यांना वाटलं हा किस
आम्हाला वाटलं
हा म्हणजे
असं नाही का मुख्य घेते
त्याला काय किस म्हणत्या?
मग.
आईला काय भाषा काढतील येड्या. हा
बरोबर गजरे दे करून त्याला.
मग थोडा थोडा दे, थोडा दे.
देते, हा देते देते, हा देते करून.
बस रे फिरक्या बस.
पाय बाय केवढा तमाशा आणि केवढं महाभारत वाढलं होतं मा माग बाई.
अरे भाऊ त्या किस्सा बाहेर फारकत आलो होतो, बाहेर फार फारकत आलो होतो.
हा हा
ऐला म्हणलो तू म्हातारा माय बायको नव्हतं नाही तिथं तू तू किस मागवतोय. म्हणलो आता तू आवल एक आट उकेले म्हणलो असं.
अरे दादा मला काय मी घरी सुद्धा तिला बाकीचं काय म्हणत नाही.
हम्म
हा ती तिकडं तर मी हे इकडं, आम्हाला काय घेणं पडलं त्याची. फक्त मी खायला होता कुठंतरी ते नाही का.
हम्म. हा तुला तुला मी डॉक्टर सांगितलं होता शब्द तू खाऊ नको, खायचं मग बटाट्याचा किस काय म्हणून.
हा खाऊ नको किस.
हा
आणि म्हणून ती सपाटा म्हणती ही म्हणती मी तुमच्या पूर्वीवाणी आमकेवाणी तमकेवाणी माझ्याजवळ कसं काय मागत, त्याच्यात तू आला आणि तू साड्यापेक्षा लाल व्हायला लागला आता आईला.
बरोबर आहे ना. अरे माझ्या बायको तू पाहिलं का तू किस गेला तर झाला म्हणजे गाजा कोण दम काढणार आहे.
अरे पण कमीत कमी सत्य आणि असत्य तर ओळखा येड्या हो.
बरं झालं बरं झालं त्या रागावायचा का म्हणजे डोक्यात दगड नाही टाकला बायकोच्या, संपून टाकले तिला मी आज.
हा कोणत्या
राग आहे रागन माग मा तो तू म्हण मला किस करून दे, तू किस तळून दे, तू म्हणतो मला किस करून दे, किस करून दे.
म्हणजे एवढा एवढा किस मागितल्याबद्दल? हा
अरे म्हणलं आता हे म्हातारपणात बरं तो राग आहे, रागा रागा पाहिजे
हो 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 हो. पण म्हणजे तुम्ही कंचा किस समजलेत?
असं नाही का तू चुमक चुमक किस.
त्याला काय किस म्हणतात?
मग
आईला त्याला मुका म्हणत्या. पण
हा कोण पप्पी म्हणतो, कोण मुका म्हणतो, कोण म्हणतो किस.
किस आयला हा कोणी तयार केलाय?
हा नवीन शब्द आला किस. पाहिलाय कोणी कोणतरी लाव.
अरे मग आला असेल कोणी कोणी, तुम्हाला लाजा वाटते का तो आपल्याकडे धरून घ्यायला?
हा हा
भाऊ मग सांग ना आता गरीला म्हणा.
नाही गेली आतमध्ये गेली आता ती मस्त करून देऊ तुला किस.
गेली का? मग येऊ का तोवर लगे करून?
नाही बस ना खाऊन जाईना
तू
ए आवाज चला
वा
हा तू चाल ना.
झाला किस करून चला.
नाही मला नाही उपास नाही घ्या कर घे तुला काय किस घ्यायचं घे.
अरे चाल
अहो मी दोघांना तळलाय.
अगं मला उपास नाही ना
चाल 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 दोघांना
हा चला चला
मला. अगं त्या मुळामुळे मी खात नाही ना.
चला बाई चला,
चाल
चालेल.
दोन दोन घास खा आता तुमच्यामुळे आपल्या दोघांमुळे ते बी खाते ना.
मग
बाबाजींना दिलं नाही मग माझा आव्हाना काही खायला आज. त्यांच्या डोक्यात आहे ना काहीतरी टेन्शन असेल अहो, बरं का बाबाजी, त्यांच्या डोक्यात काहीतरी टेन्शन असेल.
हा नाही ती म्हण मला करायचं नाही आणि ती कोण जाईल?
दे त्याला जास्त दे किस, ती जास्त दे
हा
तुला जास्त किस.
मला जास्त दे.